कोरोना महामारीच्या काळात बंदी घातल्यानंतर पहिल्यांदाच झालेल्या ग्रामसभेला नागरिकांनी गर्दी केली होती. तब्बल 2 वर्षानंतरच्या कालावधीनंतर 9 नोव्हेंबरला ग्रामपंचायतने ग्रामसभेचे आयोजन केले होते. दरवेळी ग्रामसभेला सुरुवातीला आवश्यक असणारे कोरम उपलब्ध नसल्यामुळे ग्रामसभा तहकूब होत होती. परंतु यावेळेस झालेल्या ग्रामसभेच्या सुरुवातीलाच कोरम पूर्ण झाल्याने ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेतच ग्रामसभेला सुरुवात झाली. सभेच्या सुरुवातीला ग्रामविकास अधिकारी हर्षदा बोंडे यांनी सभेतील विषय, मागील ग्रामसभेचे कामकाज वाचून कायम करणे, वार्षिक प्रशासन अहवाल, कोरोना महामारीत झालेल्या कामाबाबत आढावा, विद्युत पथदिवे, वीज बिल भरणेबाबत चर्चा, आमचा गाव आमचा विकास कृती आराखडा तयार करणे, ग्रामपंचायतचे विविध उपसमित्या तयार करणे, मनरेगा योजनेच्या आराखड्यास मंजुरात देऊन पुढील वर्षीचा आराखडा व लेखा बजेट तयार करणे, जलजीवन मिशन अंतर्गत चर्चा व आढावा, लेखा परीक्षण बाबत अहवालाचे वाचन व कोविड-19 बाबत तसेच ग्रामपंचायत कर वसुलीबाबत चर्चा, पपत्र ड मधील पात्र लाभार्थ्यांना मंजुरात देणे, विहित मुदतीत आलेल्या शासकीय पत्रावर अर्जावर चर्चा करणे व अनुसूचित जाती नवबौद्ध वस्तीचा विकास आराखडा तयार करणे, शेवटी अध्यक्षांच्या परवानगीने वेळेवर येणारे विषय अशा एकूण 19 विषयाचे वाचन करून त्यावर चर्चा करून उपस्थितांकडून निर्णय घेण्यात आला. सभेला सरपंचा नंदा राऊत, उपसरपंच अतुल वाट, ग्रामविकास अधिकारी हर्षदा बोंडे, नितीन गोरले, पोलीस पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला, विविध पक्षाचे पदाधिकारी तसेच नागरिकांची उपस्थिती होती. ग्रामसभेच्या दरम्यान गाव नेत्यांनी समिती स्थापनेमध्ये स्वतःला अध्यक्षपद मिळावे यासाठी आणलेल्या समर्थकांनी गोंधळ घातल्यामुळे पोलिसांना पाचारण करावे लागले. नितीन धुरबुडेसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, PATHROT.